सुमार कामगिरी करणाऱ्यांवरती भाजप कारवाईचा बडगा उगारणार आहे. भाजपच्या अंतर्गत गोटातनं ही माहिती समोर येते. लोकसभेमधील दारुण पराभवानंतर भाजपमध्ये आता फेरबदलांची चर्चा सुरू झालेली आहे. महाराष्ट्र प्रदेश भाजपमध्ये अनेक बदलांची शक्यता आहे. प्रदेश कार्यकारिणीमधील काही पदाधिकाऱ्यांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल अशा स्वरूपाची माहिती समोर येते. तर भाजपच्या गोटामध्ये निकालानंतर एकूणच या सगळ्या हालचालांना सुरुवात झालेली आहे. विशेषतः महाराष्ट्र भाजपमध्ये सुमार कामगिरी करणाऱ्यांवरती भाजप कारवाईचा बडगा उगारणार आहे. भाजपच्या अंतर्गत गोटातनं ही बातमी समोर येते. लोकसभेमधल्या दारुण पराभवानंतर भाजपमध्ये आता बदलाचे वारे वाहू लागले आणि याच विषयी अधिक बोलूया. प्रतिनिधी ओम देशमुख आपल्याला याविषयी अधिक माहिती देतात. ओम.
गुरु, आपण पाहिलं असेल की भाजपचा महायुतीच्या संदर्भात भाजप आणि महायुतीचा लोकसभेमध्ये जो काही परफॉर्मन्स आहे तो निराशाजनक आहे. त्यामुळे या सगळ्या पराभवाच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये मोठे फेरबदल होत आहेत अशी माहिती मिळते. प्रदेश कार्यकारिणीतल्या अनेक मोठ्या पदाधिकाऱ्यांना बाहेरचा रस्ता दाखवला जाऊ शकतो. जी माहिती आपल्याला मिळाली त्यानुसार प्रदेश कार्यकारिणीमधल्या 3 उपाध्यक्षांसह 3 मोठे महत्वाचे सरचिटणीस, 10 ते 12 जिल्हाध्यक्ष आणि त्यासोबतच इतर काही विधानसभा अध्यक्ष ज्या मतदारसंघांमध्ये भाजपनं निराशाजनक कामगिरी केली अशा ठिकाणी बदल होणार आहेत अशा प्रकारची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. येत्या काही दिवसांमध्ये एका आठवड्यामध्ये या सगळ्या संदर्भातली जी काही कारवाई आहे ती अंतिम स्वरूपात प्रत्यक्षात येईल आणि त्यानंतर हे बदल केले जातील अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे या बदलांसह इतर काही महत्वाचे बदल ज्यामध्ये नेतृत्व बदलाचा सुद्धा प्रश्न उद्भवतो आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवर नेतृत्व बदल महाराष्ट्रात होणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. गुरु.